Manoj जरांगेंच्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस. मराठ्यांना कुणबीमधून आरक्षण मिळावं, जरांगे मागणीवर ठाम. मुंबईत चर्चेला या, प्रश्न सोडवू, मंत्री चंद्रकांत पाटलांचा जरांगे यांना सल्ला. अशोक धोडी गेल्या 20 तारखेपासून बेपत्ता. धोडी हे शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी. चार चाकीसह धोडी बेपत्ता, पोलिसांची माहिती. प्रजासत्ताक दिनी माजी सैनिकाचा कुटुंबासहित आत्मदहनाचा प्रयत्न, पोलिसांच्या हस्तक्षेपामुळे अनर्थ टळला. पुण्यामध्ये जेबीएसचा प्रादुर्भाव, पाण्याचे नमुने पाठवले प्रयोगशाळेला. प्रादुर्भाव असलेल्या भागातील पाणी पिण्यायोग्य, राज्य शासनाचा अहवाल महापालिकेला प्राप्त. नवेगाव बांध बाराभाटी रोडवर भीषण अपघात, तिघे ठार, येरंडी गावावर शोककळा.